नमस्कार किसान मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. pm kisan व नमो किसानचे जे दोन्ही मिळून जे हप्ते येत होते आपल्याला 12,000 रुपये, ते आता 15,000 रुपये होणार आहेत. ते कसे होणार आहेत आणि त्यामागचं काय अपडेट आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. तत्पूर्वी जर चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आता 12,000 ऐवजी 15,000 देण्याचा निर्णय विचारधारी म्हणजे की चांगला निर्णय असं मुख्यमंत्र्यांची माहिती आहे. तर चला मग त्याबद्दल एक अपडेट घेऊया. तर चला पाहूया. जसं की तुम्ही पाहू शकता, शेतकऱ्यांच्या मदतीसाठी देण्यात येणारा केंद्र व राज्य सरकारचा एकूण 12,000 रुपयांचा निधी आता 15,000 रुपये करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात लवकरच निर्णय घेणार असल्याची माहिती पुण्यात सोमवारी दिली. तर चला मग पाहूया. जसं तुम्ही बघू शकता, शेतकरी सन्मान दिनानिमित्त कृषी महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांच्या हिताबाबत निर्णय घेत असून शेतकऱ्याला आर्थिक मदत म्हणून त्यांनी pm Kisan Samman Nidhi Yojana सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत वर्षाला 6,000 रुपये दिले जातात. तर योजनेच्या लाभार्थ्यांना राज्य सरकारकडून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत तितकीच अर्थात 6,000 रुपये दिले जातात. जसं बघू शकता तुम्ही, जी pm kisan योजना आहे ती जे वर्षाला 6,000 रुपये देतात, तसेच आपल्या नमो किसानचे पण 6,000, म्हणजे दोन्ही मिळून 12,000 रुपये असे दिले जातात. दोन्ही योजना मिळून आता शेतकऱ्यांना एकूण 15,000 रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या विचारधारणा आहे. म्हणजे जसं की तुम्ही बघू शकता, जे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांनी म्हटलं आहे की दोन्ही योजनाचे मिळून 15,000 रुपये देण्याचा विचारधारणा म्हणजे एक चांगला निर्णय असल्याचं त्यांनी माहिती सांगितलेली आहे. तर चला मग पाहूया आणखीन पुढे. जसं तुम्ही पाहू शकता, शाश्वत शेतीसाठी पारंपरिक शेती आणि आधुनिक विज्ञानाची सांगड घालणे आवश्यक आहे. तसेच रसायनांचा वापर टाळून विषमुक्त निसर्गाच्या शेतीचा अवलंब केला पाहिजे. त्या पार्श्वभूमीवर आगामी 3 वर्षात 25 लाख हेक्टर क्षेत्र सेंद्रिय शेतीखाली आणण्यासाठी राज्य सरकारकडून नैसर्गिक शेती मोहीम राबविण्यात येत आहे. छोट्या शेतकऱ्यांचे यांत्रिकीकरण परवडणे यासाठी गट शेती अवजारांची बँक, शाश्वत सिंचनासाठी मागेल त्याला शेततळे, शेतकऱ्यांना बाजारपेठेशी जोडण्यासाठी ॲग्री बिझनेस सोसायटी आदी उपयोग योजना उपक्रम राबविण्यात येत आहे, असेही त्यांनी सांगितले. जसं तुम्ही बघू शकता, 12,000 आपल्याला जे pm kisan व नमो किसानचे दोन्ही मिळून 12,000 रुपये मिळत होते, ते आता 15,000 रुपये मिळणार आहेत. तर ते कधीपासून लागू होतील याविषयी मी तुम्हाला माहिती सांगतो की ते आपलं मार्चमध्ये आहे, त्याचं अर्थसंकल्पीय बजेट पेश होणार आहे आपले मार्चमध्ये आपल्या राज्य सरकारचं. तर त्या राज्य सरकारच्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये जे नमो किसानचे आपले 6,000 येतात ना, त्याचे 9,000 करणार आहेत, येणार आहेत. म्हणजे 9,000 केले की PM किसानचे 6,000, 6 9 झाले 15,000 रुपये, असे आपल्याला सगळे मिळून 15,000 रुपये येणार आहेत. जसे लाडके बहिणीचे त्यांनी घोषणा केलेली आहे, 1,500 रुपये महिन्यात होती, 2,100 रुपये महिन्यात येणार. तसंच हे PM किसानचं पण आहे. PM किसानचे जे 6,000 रुपये होते ते राज्य सरकार आपलं 9,000 रुपये करणार आहे आणि ते PM किसानचे, सॉरी, नमो किसानचे 9,000 करणार आहे, PM किसानचे 6,000. कारण की केंद्राचा पण विचार आहे की 9,000 रुपये करणे. जर केंद्राने जर 6,000चे 9,000 केले तर दोन्ही मिळून 18,000 रुपये येऊ शकतात. तर चला मग पाहूया आपण 1 फेब्रुवारी 2025ला आपल्याला केंद्राचं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि आपल्या नमो किसानचं मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय बजेट आहे. तर चला मग पाहूया काय होतं ते. आपण नक्कीच त्या संदर्भात जर काही नवीन अपडेट आलं तर नक्कीच व्हिडिओ आणूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.